बटाटे सोलून झाले का बटाटे असे पाण्यात ठेवायचे, जेणेकरून हे बघा असे मी किसून घेतले. हे बघा असे स्वच्छ धुवून घ्यायचे. एक दोन घंट्याने आपले बटाट्याचे काप कसे मस्तपैकी असे कडक धुवून सगळे सगळे टाकून झालेले आहे. सगळे वेफर मी आता टाकून घेतलेले आहे.
मम्मी, हे बघ मी काय आणले तुझ्यासाठी.
काय आणलंय? आपले वेफर सुकलेले आहेत, लाल आणि सफेद वेफर्स. अजिबात तेल कुठे नाही लागत. तर हे बघा मी तोडून दाखवते तुम्हाला कसं कुरकुरीत झाले. हे बघा. नमस्कार, मम्मीच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना आपण उन्हाळ्यात बनवले जाणारे बटाट्याचे वेफर बनवणार आहे. चला मग रेसिपी दाखवते. याचे वेफर बनवायला लागणारे साहित्य, ही दीड किलो बटाटे घेतलेत मी, ही थोडीशी तुरटी घेतली आहे, हा कलर घेतलाय, मला कलरचे बनवायचे आहेत, आणि हा मीठ घेतलाय. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करू. आता सगळ्यात पहिले आपण बटाट्याची सालं काढून घेऊ. अशाच प्रकारची मी सगळी सालं काढून घेते. बटाटे सोलून झाले का बटाटे असे पाण्यात ठेवायचे, जेणेकरून आपले बटाटे काळे नाही पडत. हे बघा सगळी बटाटे मी अशी सोलून घेतलेली आहेत. आता आपल्याला ह्याला किसून घ्यायचे. आणि हा टोपात पाणी घेतलाय. बटाटा आपला किसून झाला का या पाण्यात टाकायचा आहे आपल्याला. हे बघा, हे बघा असे मी किसून घेतलेत आणि हे आता असे पाण्यात टाकायचे आहेत आपल्याला. किसल्याबरोबर पाण्यात टाकायचे आहे. बाहेर ठेवलं का काळं होते ना, म्हणून त्याला आपण पाण्यातच ठेवायचं आहे. हे बघा आता मी सगळी बटाटे अशी किसून घेते. हे बघा सगळे बटाटे आपले किसून घेतलेत. यांना आता आपण धुवून घेऊ. हे बघा असे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत दोन तीन पाण्याने नळाखाली.
हे बघा, एकदम स्वच्छ पाण्याने धुतले आहेत. आता याला पाण्यातच ठेवायचे आहेत आपल्याला. बघा, सगळे धुवून झालेले आहेत आणि या अशा पाण्यात ठेवून द्यायचं आहे आपल्याला. तुम्ही संध्याकाळी कापून रात्रभर पाण्यात ठेवलं तरी चालेल. आता मी हे ना दोन तीन घंटे पाण्यात ठेवते. पण ही याला काय बोलता तुम्ही, तुरटी बोलता का फटकी बोलता? आम्ही फटकी बोलतोय याला, तुम्ही तुरटी बोलताय, काय बोलताय मला कमेंटमध्ये सांगा. ही तुरटी अशी थोडीशी पाण्यात अशी विरघळून आणि अशी ठेवून द्यायची. आणि बटाट्यांना पाणी लागेल एवढा पाणी ठेवायचा, बटाटा काळा नाही पडणार. हे बघा ना, असं झाकून ठेवायचं. दोन तीन घंटे मी झाकून ठेवते, नंतर बनवते. एक दोन घंट्याने आपले बटाट्याचे काप कसे मस्तपैकी असे कडक होऊन वरती आलेत पाण्याच्या. आता यांना आपण बनवायला घेऊ आणि स्वच्छ धुवून घेऊ यांना पहिला. इकडे मी पाणी उकळायला ठेवलं आहे. हे बघा, पाणी पण उकळलेलं आहे. आता हे बटाटे आपल्याला धुवायचे आहेत स्वच्छ दोन तीन पाण्याने, कारण आपण तुरटी लावलेली आहे ना त्यांना. मला अर्धे ना कलरचे करायचे आहेत आणि अर्धे व्हाईट करायचे आहेत. हे बघा, पाणी उकळलं आहे, त्याच्यात आपण मीठ टाकू. मीठ कधी पण आपल्या वस ह्या वालवंटामध्ये जास्त नाही टाकायचं, कारण सुकले ना वेफर तर ते खारट होऊ शकतात, म्हणून कधी पण कमी टाकायचं. हे बघा, हे मीठ टाकलं आहे. आता मी ह्याच्यात हे बटाट्याचे काप टाकून देते आणि आपल्याला जास्त नाही शिजवायचे ते. हे बघा, मी असा टोप घेतला आहे छोटा, म्हणजे मला दोन ह्याच्यात करायचे आहेत ना, एकदम नाही टाकले, अर्धे अर्धे टाकलेत मी. तर असं आपल्याला एक उकळा येऊन द्यायचा आहे, थोडा फक्त, जास्त नाही. हे बघा, पाण्यात असे बुडतील असेच ठेवायचे आहेत. जरा उकळा आला का तुम्हाला मी दाखवते. वेफर्सचं कसं टोप भरलेला होता ना, जसे वेफर आपले शिजतात ना तसे असे खाली जातात. तर आपण असं तोडून बघायचं. हे बघा, तुटला ना म्हणजे झालाय. आता यांना काढून घेऊ. मी गॅस बंद करते.
बघा असे पाण्यातून निथळायला हे असे वाफोलीत ठेवलेत काढून. आणि जास्त नाही शिजवायचे, ऐंशी टक्के शिजवायचे आहेत. जास्त शिजलं ना रे वेफर आपण सुकत घालताना तुटून जाते. आणि मी बघा असे मोठे मोठे बटाटे घेतले तर मोठा वेफर झालेला आहे. तुम्हाला छोटे घ्यायचे असतील छोटे घेऊ शकता, मोठे घ्यायचे असतील तर मोठे घेऊ शकता. हे असे निथळायला ठेवायचे आहेत. आणि आता आपल्याला दुसरे कलरचे करायचे आहेत. हा बघा हा दुसरा पाणी पण उकळलाय, मीठ टाकते. आणि मला कलरचे करायचे आहेत म्हणून मी थोडा पाण्यात कलर टाकते, मग लाल होतील. तुम्हाला कलरचे नसतील करायचे तर सफेद पण तुम्ही करू शकता. मला कलरचे करायचे म्हणून कलर टाकलाय मी. आता ही बटाटी पण आपण ह्याच्यात टाकून घेऊ. कलर टाकल्यावर ना हे असे लाल होतात. बटाटी टाकून घेतली मी आणि या कलरच्या पाण्यात जरा असे दाबून घ्यायचे. हे कसं हे कलर लागलं पाहिजे. आणि जशी आता आपण पहिली केली ना तशी थोडा उकाळा येऊन द्यायचं आहे आणि लगेच आपल्याला पाण्यातून काढायचे ते. चला आता आपण हे वेफर आपले झाले का बघू. असं चेक करायचं, तुटत असलं म्हणजे झालं आहे. हे बघा आता आपण हे पण वेफर काढून घेऊ. हे बघा मस्तपैकी असं कलर आपल्या वेफर्सला लागलाय. आता गॅस बंद करते मी आणि हे पाणी काढून घेते. हे वेफर मी टोपलीत ओतून ठेवते, याचा पाणी सगळा निघून जाईल. हे बघा आता याचं पाणी सगळं निथळायला ठेवू आपण. आणि पहिले काढलेले आहेत ना सफेदवाले, त्याचं पाणी निथळलं आहे. तर आता याला आपण सुकत घालायला घेऊ. आणि टेबलवर कागद टाकून घेतलाय आणि हे आता वेफर आपल्याला सुकत घालायचे आहेत. ह्याला पंख्याखाली एक ते दोन तास पंख्याखाली ठेवायचं आणि उन्हात फक्त दहा वीस मिनटं ठेवायचं, ऊन दाखवायला फक्त. पंख्याखालीच सुकतात, त्यांना ऊन नाही लागत.
गाईज, यांना आहे ना जास्त वेळ लागत नाही सुकवायला.
आता मी असेच वेफर सुकत घालून घेते. सगळे सफेद सगळे टाकून झालेले आहेत. आता आपण हे लाल सुकत घालू. हे बघा, हे पण थंडे झालेले आहेत. असे एक एक करून मोठेच मोठे बटाटे घेतलेत ना मी, तर मोठे वेफर झालेले आहेत. शक्यतो तुम्ही मोठेच घ्या बटाटे, एकदम छोटे छोटे घेतले मग ते टाकायला पण आपल्याला त्रास होते. आणि कापता वेळी असे जाडच ठेवा तुम्ही, जरा एकदम पातळ ठेवले ना तर ते तेलात टाकलं ना आपण तर जळून जातात
आणि तेलकट जास्त होता.
आणि तेलकट जास्त होतं, ह्याला तेल नाही लागत जास्त. हे बघा, अशाच प्रकारचे मी हे सगळे टाकून घेते. हे बघा, हे सगळे वेफर मी आता टाकून घेतलेले आहेत. दोन घंट्याने आपले वेफर पंख्याखाली सुकतील आणि सुकल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते.
मम्मी, हे बघ मी काय आणले तुझ्यासाठी.
काय आणलंय? अरे वा, thank you बेटा. आपले वेफर सुकलेले आहेत, लाल आणि सफेद, बघू शकता. आणि ही गिफ्ट माझ्या मुलांनी दिली आहे मला, तवा, पॅन, कढई. चला मग मी तुम्हाला वेफर तळून दाखवते. चला वेफर तळायला घेऊ आपण. ह्या नवीन कढाईचा मुहूर्त करू. गरम झालाय, चला आता आपण वेफर टाकून घेऊ. जास्त तेल तापलं ना करपून जातं, जरा मीडियमच गॅस ठेवायची आणि वेफर तळून घ्यायचे. हे आता लाल टाकले, बघा लालचा कलर पण कसा आलाय मस्तपैकी. असेच मी आता सगळे वेफर तळते, थोडे जेवढे लागतील तेवढे.
हे बघा, लगेच टाकले का लगेच असं उचलायचे आणि तेल निथळून घ्यायचे आहे. बघा आपले वेफर्स अजिबात तेल कुठे नाही लागत, बघू शकता. असे मोठे मोठे ठेवले आणि जाड ठेवले ना वेफर तर तेल नाही भरत त्याच्यात, आणि छोटे असले ना आणि पातळ असल्यावर जास्त तेल राहते त्याच्यात. तर हे बघा, मी तोडून दाखवते तुम्हाला कसं कुरकुरीत झाले. हे बघा, हे बघा किती छान झालेत वेफर आपले तळून आणि मस्तपैकी दिसतात पण खूप छान. माझी जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.